बातमी पुण्यातून आहे. पुण्याच्या स्वारगेट अत्याचार प्रकरणातला समरी रिपोर्ट आता समोर आलेला आहे. आरोपी दत्तात्रय गाडे याला पॉर्न व्हिडिओ पाहण्याची सवय होती. पुणे पोलिसांनी Gmail वरून डेटा रिकव्हर केल्यानंतर ही माहिती समोर आली आहे. यामध्ये अनेक वेळा तो पॉर्न साईटवर व्हिडिओ पाहत असल्याचं निष्पन्न झालंय. तसंच दत्तात्रय गाडे हा लैंगिकदृष्ट्या सक्षम असल्याचा 3 तज्ज्ञ डॉक्टरांनी अहवाल दिलाय. 893 पानांचं दोषारोपपत्र दत्तात्रय गाडे विरोधात करण्यात आलेलं आहे. तरी महत्वाची माहिती स्वारगेट अत्याचार प्रकरणी आता समोर आली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, स्वारगेट अत्याचार प्रकरणातला हा समरी रिपोर्ट काय सांगतोय?
नक्कीच दीपाली, आपण जसं बघितलंय की काल पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने जवळपास 893 पानी चार्जशीट म्हणजे दोषारोप पत्र खरं तर पुणे न्यायालयात दाखल केलेलं आहे आणि त्याचा समरी रिपोर्ट आज समोर आलेला आहे. खरं तर या रिपोर्टनुसार जवळपास 82 जणांचा साक्षीदारांचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे आणि या सगळ्याची म्हणजे स्वारगेट बलात्कार प्रकरणाच्या सगळ्या सविस्तर माहिती खरं तर या दोषारोप पत्रात आहे. यातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते म्हणजे असे आहेत की जेव्हा हा सगळा प्रकार घडला 25 फेब्रुवारी 2025 ला सकाळी 5:30च्या सुमारास, तेव्हा असं त्या समरी रिपोर्टमध्ये नमूद केलेलं आहे की तिकडे जेव्हा हा सगळा प्रकार घडत होता तेव्हा जेव्हा सखोल तपास या गोष्टीचा झाला तेव्हा तिकडे पीडितेचे म्हणजे फिर्यादीचे केस आणि त्यामधला आरोपी म्हणजे दत्तात्रय गाडे ह्याच्या शर्टाचं बटन देखील तिकडे आढळून आलेला होता. असे जे काही महत्त्वाच्या बाबी आहेत दीपाली, ते या सगळ्या समरी रिपोर्ट असू दे किंवा दोषारोप पत्रात असू दे त्यामध्ये नमूद केलेले आहेत. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की आता दोषारोप पत्र दाखल झालेलं आहे. आता दत्तात्रय गाडे जो आरोपी आहे यातला तो आता सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. त्याची एकदा न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर पुन्हा काय या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद रेवती आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.